आघाडीतील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये आता आज माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. सर्व महाविकास आघाडीतील घटक पक्ष, पक्षप्रमुख, पक्षातले प्रमुख नेते, राज्यातले सर्वजण उपस्थित असताना माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतील कुठलीही बिघाडी नाही. काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना आणि बाकी सर्व घटक पक्षांच्या प्रमुख उपस्थितीत आज माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
किती अर्ज दाखल केले तुम्ही आज?
माझा AB form जोडलेला माझा एक अर्ज दाखल केलेला आहे.
ओके.